राज्यातल्या प्रसिद्ध दूध महासंघांना टक्कर देत स्वाभिमानी दूध या Brand चं बाजारामध्ये जोरदार पदार्पण झालंय. बाजारातल्या इतर दुधाच्या तुलनेत लीटर मागे पाच रुपये स्वस्त दराने हे दूध मिळणार आहे. त्यामुळे आज पहिल्याच दिवशी तब्बल सहाशे लिटर दुधाची विक्री झाली आहे. ठाण्यात झालेल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात खासदार राजू शेट्टी, दुग्धविकास मंत्री महादेव जानकर आणि विनायक मेटे उपस्थित होते. आरे सारख्या स्टॉल्सवर हवाबंद मटण, चिकन उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती यावेळी महादेव जानकरांनी दिली आहे. तर फळं आणि भाजीपाल्यावर नंतर तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि इतर धान्यही बाजार समितीतनं मुक्त करण्याची मागणी खासदार राजू शेट्टींनी केली.
उत्पादक आणि ग्राहक यांच्यामधल्या साखळ्या कमी केल्या, मध्यस्थ कमी केले तर ग्राहक आणि उत्पादक दोघांनाही न्याय मिळू शकतो. हेच महाराष्ट्र सरकारचं भा बाजार समित्या नियमनमुक्त करा करण्याच्या धोरणामध्ये दिसून येतं. आज आठवडी बाजार आम्ही चालू केला, संत सावतामाळी आठवडा बाजार, आणि त्याला जोडून आता आम्ही दुधाचा दूध आणलेलं आहे. दूधसुद्धा शेतकऱ्यांचं आहे, थेट ग्राहकांना मिळते, पाच रुपये कमी दराने मिळते. अशाच पद्धतीने सगळे वेगवेगळे उपक्रम आम्ही भविष्यामध्ये राबवू.